नमस्कार, ANN न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. ऐकूयात आज दिनांक 23 जून 2025चे गुन्हेविषयक बातमीपत्र. पुणे नाशिक सेवेवर दरोडा. पुणे नाशिक हायवेवरील कुरुळी गावाच्या हद्दीत 20 जून रोजी रात्री 11:30 वाजताच्या सुमारास एक धक्कादायक दरोड्याची घटना घडली. पंकज कलश शेट्टी यांना मारहाण करून त्यांची 25,000 रुपयांची होंडा शाईन मोटारसायकल, 10,000 रुपयांचा सॅमसंग मोबाईल आणि 3,000 रुपये रोख असा एकूण 38,000 रुपयांचा मुद्देमाल लुटण्यात आला. महाळुंगे एमआयडीसी पोलिसांनी दीपक रावसाहेब साठे या आरोपीला अटक केली आहे. कंपनीतून 1.82 लाखांचा अपहार. पिंपरी चिंचवडमधील आंबेठाण येथील टेक्नोक्राफ्ट इंजिनिअरिंग कंपनीत प्रोडक्शन सुपरवायझरने 1,82,800 रुपयांचे MSHR punching sheet लंपास केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. संजय श्यामलाल विश्वकर्मा असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. महाळुंगे एमआयडीसी पोलीस तपास करत आहेत. देहूरोड येथे डंपरच्या धडकेने दुचाकीस्वाराचा मृत्यू. देहूरोड येथील डीमार्टजवळ 22 जून रोजी सकाळी 10 वाजता घडलेल्या भीषण अपघातात एका दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. भरधाव डंपरने प्रथम एका ट्रकला धडक देऊन नंतर दुचाकीला फरफटत नेले. आरोपी डंपर चालक अद्याप फरार असून देहूरोड पोलीस त्याचा शोध घेत आहेत. पालखी सोहळ्यात वाहतूक पोलीस जखमी. निगडी येथे संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यादरम्यान कर्तव्यावर असलेल्या वाहतूक पोलिसांना एका टेम्पोने धडक दिली. 22 जून रोजी रात्री 1:15 वाजता घडलेल्या या घटनेत 3 मेट्रो वॉर्डन जखमी झाले. देहूरोड पोलिसांनी आरोपी टेम्पोचालक रोशन झगरू रॉय याला अटक केली आहे. दुचाकी पार्ट चोरणाऱ्या तिघांना अटक. महाळुंगे एमआयडीसी येथील सी बर्ड लॉजी सोल्युशन कंपनीतून दुचाकीचे पार्ट चोरी करताना तिघांना रंगेहात पकडण्यात आले. 22 जून रोजी रात्री 1:45 वाजता घडलेल्या या घटनेत 1,90,200 रुपयांचे 417 नग इलेक्ट्रॉनिक पार्ट चोरले जात होते. दोन आरोपींना अटक करण्यात आली असून एक जण फरार आहे. महाळुंगे एमआयडीसी पोलीस तपास करत आहेत. बानेरमध्ये ज्वलनशील रसायनांच्या ट्रकला आग. पुण्यातील बानेर परिसरात 20 जूनच्या सायंकाळपासून 21 जूनच्या रात्रीपर्यंत ज्वलनशील रसायनांनी भरलेल्या ट्रकला आग लागल्याने मोठ्या प्रमाणात प्रदूषण झाले. बेंगलोर मुंबई रोडवरील या घटनेत धोकादायक केमिकलची बेदरकारपणे वाहतूक झाल्याचे निष्पन्न झाले आहे. बावधन पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. विमाननगरमध्ये रिक्षाच्या धडकेने पादचाऱ्याचा मृत्यू. विमाननगरमधील सिम्बायोसिस कॉलेजजवळ 21 जून रोजी सायंकाळी एका भरधाव रिक्षाने पादचाऱ्याला धडक दिल्याने त्याचा मृत्यू झाला. मनसून अनवर आलम असे मृत व्यक्तीचे नाव आहे. अपघातानंतर रिक्षाचालक पसार झाला असून विमानतळ पोलीस त्याचा शोध घेत आहेत. पालखी सोहळ्यात मोबाईल चोरी. हडपसर आणि वानवडी येथे संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यादरम्यान दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये भाविकांचे मोबाईल चोरीला गेले. गर्दीचा फायदा घेऊन चोरट्यांनी हे मोबाईल लंपास केले. हडपसर आणि वानवडी पोलीस या प्रकरणांचा तपास करत असून भाविकांना सतर्क राहण्याचे आवाहन करत आहेत.
धनकवडी चौकीत पोलिसांना मारहाण. धनकवडी येथील कानिफनाथ चौकात २२ जून रोजी रात्री ११ वाजताच्या सुमारास कर्तव्यावर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना एका अज्ञात व्यक्तीने सरकारी कामात अडथळा निर्माण करत शिवीगाळ व धक्काबुक्की केली. सहकारनगर पोलीस तपास करत असून आरोपी अद्याप फरार आहे. या होत्या पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील महत्त्वाच्या गुन्हेगारी घटना. पुढील बातमीपत्रात पुन्हा भेटूयात. धन्यवाद.